सोलापूर शहर डॉल्बीमुक्त करण्यासाठी सुरू करण्यात आलेली मोहीम ही स्वागतार्ह असून ती व्यापक चळवळ बनण्यासाठी नागरिकांनी आता मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरण्याची गरज आहे. सोलापूर शहर हे उत्सवप्रिय शहर म्हणून ओळखलं जातं. बहुभाषिक अशा शहरात समाज आणि धर्मनिहाय सण, वार, उत्सव आणि महापुरुषांचे जयंती उत्सव हे मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. दर पंधरा दिवसांनी अथवा दर एक महिन्याला सोलापुरात भली मोठी मिरवणूक, त्यासाठीचा रस्ता अगदी जाम करणारा अवाढव्य असा कंटेनर, डीजे डॉल्बीचा भला मोठा सेट, त्यातून येणारा कर्णकर्कश, तसंच प्रसंगी भयंकर असा कान फोडणारा असा आवाज, असं म्हटलं तर ते अतिशयोक्तीचं होणार नाही. आणि कशाचीही पर्वा नसणारे, बेफामपणे नाचणारे अत्यंत उत्साही कार्यकर्ते, मिरवणुकीमुळे ठिकठिकाणी वाहतुकीची होणारी कोंडी, यामुळे होणारा प्रचंड मानसिक आणि शारीरिक त्रास, विशेष म्हणजे हे सगळं शांतपणे पाहत बसणारे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी, असं एकूणच चित्र सोलापुरात नजरेस पडतं. किंबहुना आता ते नित्याचंच झालंय. चढाओढीनं डॉल्बीवर वारेमाप तसंच पाण्यासारखा पैसा खर्च करणारी मंडळं आणि त्यांचे पदाधिकारी, त्यांना साथ देणारी, त्यांचा शब्द पडू न देता ती हळुवारपणे जपून त्यांना यासाठी भली मोठी देणगी देणारे आणि त्यांना यासाठी आशीर्वाद देण्यात धन्यता मानणारी सर्वपक्षीय नेते मंडळी, सगळं काही डोळ्यासमोर दिसत असतानाही हाताची घडी आणि तोंडावर बोट अशी भूमिका घेऊन मूग गिळून गप्प बसणारं पोलीस तसंच पालिका प्रशासन याचा आता सर्वसामान्य सोलापूरकरांना अक्षरशः उबग आणि संताप आलाय. सततच्या मिरवणुका आणि कायद्याची तमा न बाळगता अथवा नियम अटी धाब्यावर बसवून प्रचंड आवाज सोडून डीजे डॉल्बीच्या माध्यमातून आपली ताकद अथवा शक्ती प्रदर्शन करून सर्वसामान्य नागरिकांना वेठीस धरणाऱ्या सर्व समाजातील मंडळांच्या, त्यांच्या सो कॉल्ड नेत्यांच्या, पुढाऱ्यांच्या विरोधात आता मोठ्या प्रमाणात रोष व्यक्त होऊ लागलाय. लहान मुलं, ज्येष्ठ मंडळी, वयोवृद्ध नागरिकांसह विविध प्रकारचे आजार असलेल्या रुग्णांना यामुळे प्रचंड त्रास होतोय. याचं मिरवणूक काढणाऱ्या त्या मंडळांना ना राजकीय नेत्यांना ना पोलीस तसंच पालिका प्रशासनाला सोयरसुतक आहे. कोणाला त्रास झाला काय, कोणाचा जीव गेला काय, की कसला त्रास झाला काय, आम्हाला काय त्याचं, असंच सर्व काही सोलापुरात सुरू आहे, जे अत्यंत दुर्दैवी आणि तितकंच संतापजनक आहे. इतर शहरांची मोठी प्रगती होत असताना, अनेक बडे उद्योग त्या ठिकाणी येत असताना सोलापुरातील उच्च शिक्षित आणि अत्यंत हुशार अशी तरुणाई रोजगारासाठी अशा शहरात मोठ्या संख्येनं जात असताना याचं कोणाला काहीही देणं घेणं नसून केवळ उत्सव आणि मिरवणुका यातच रमणाऱ्या आणि त्यातच धन्यता मानणाऱ्या महाभागांना आणि त्यांना मदत करणाऱ्यांना आता थांबवण्याची वेळ आली आहे. सोलापूर शहर हे डॉल्बी मुक्त झालंच पाहिजे, यासाठी आता अनेक जण हिरहिरीनं पुढे येत आहेत. यासाठी सजग सोलापूरकर समितीच्या वतीनं एक लाख सह्यांची मोहीम देखील सुरू झाली आहे, जी अत्यंत स्वागतार्ह अशीच आहे. ही मोहीम केवळ एक लाख सह्यांपुरती मर्यादित न राहता ती व्यापक चळवळ बनण्यासाठी नागरिकांनी रस्त्यावर मोठ्या संख्येनं उतरण्याची गरज आहे. शासन प्रशासनासह सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी यात सहभागी होत या संदर्भात मोठ्या प्रमाणात आवाज उठवला पाहिजे. डीजे डॉल्बी मुक्त सोलापूरसाठी आता प्रत्येक जण दबाव झुगारून सजग झाला तर याचे सकारात्मक परिणाम दिसून येतील. ही गोष्ट सोपी तसंच सहज नसली तरी अशक्यही नाही. सुरुवात चांगली झाली आहे, शेवटही चांगला होणार. गरज आहे ती इच्छा शक्तीची. डॉल्बी मुक्त सोलापूरसाठी आता लढाई सुरू झाली आहे, ती नेटानीच लढायची हा निर्धार पक्का हवा. असं झालं तर एका नव्या पर्वाची सुरुवात होईल, एवढं मात्र नक्की.